ठरलं तर मग या मालिकेच्या 23 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता अर्जुनने सगळ्या घरच्यांच्या समोर प्रियाच्या पायावरती बर्थ मार्क नाहीये या सगळ्याचा उलगडा केलेला आहे. चैतन्य आणि अर्जुन या दोघांनी जबरदस्त गेम प्लॅन करत प्रियाला स्वतःचा उजवा पाय हा सगळ्या घरच्यांच्या समोर स्वतःहून दाखवण्यासाठी मस्तपैकी एक गेम प्लॅन केलेला आहे आणि त्या गेम प्लॅनमध्ये ट्रूथ ऑर डेअर या सगळ्यामध्ये तो पाय आता प्रियाचा चैतन्याने सगळ्यात पहिले पाहिलेला आहे. मग चैतन्य आणि अर्जुन प्लॅन करून प्रियाच्या पायावरती नसलेलं बर्थ मार्क घरच्यांच्या समोर कसं आणणार हे या व्हिडिओमध्ये पाहूया. 23 सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे अस्मिता आणि प्रिया या दोघीजणी प्रतिमाला सारखं प्रतिमा त्या तुला खरंच काही आठवत नाही का असं म्हणून तिला हैराण करत असतात. प्रतिमा या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं द्यायला अजूनही सक्षम नसते, पण या दोघीजणी हार मानायला तयार नसतात आणि प्रिया सांगत असते, असं कसं आई तुला आठवायलाच पाहिजे, आई मी तन्वी, मी छोटी तन्वी असं म्हणत प्रिया आता स्वतःहून मुद्दामच प्रतिमाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता मात्र तिला काही बोलायचं नाही हे सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रिया ऐकायला तयारच नसते. आई बोल ना, आई अगं मी तन्वी, तुला आठवतंय का असं म्हणत असताना इकडे आता डॉक्टर तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात आणि ते रविराजांना सांगत असतात, रविराज it's dangerous, तुझ्या मुलीला थांबव, हे प्रतिमा वहिनींसोबत आत्ता करून चालणार नाहीये. पण प्रिया काही ऐकत नसते. मग या गडबडीमध्ये प्रतिमाला खूपच त्रास होतो आणि प्रतिमा तिकडून उठते. उठलेली प्रतिमा प्रियाला झिडकारून तिकडून जायला निघते, पण त्यावेळेला प्रिया मुद्दाम आई थांब ना, आई थांब ना असं म्हणत आईला थांबवण्याचा प्रयत्न करत असताना मग मात्र आता प्रतिमाला चक्कर येते. चक्कर आल्यावरती घरातले सगळेजण हादरतात. मग अश्विन प्रतिमाला सोफ्यावरती बसवतो आणि प्रतिमा त्या तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू इथे बस असं म्हणत तिला आता शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर मग मात्र इकडे आता प्रतिमाला घेऊन अर्जुन तिच्या रूममध्ये जायला लागतो. त्यावेळेला प्रिया विचार करते की बरं झालं हिचं काही वाचा तर परत आई नुसती, पण स्मृती परत मी परत येऊ देणार नाही. तोपर्यंत डॉक्टर म्हणतात, हे बघा त्यांना न आत्ता सध्या या सगळ्यातून त्या आलेल्या आहेत बाहेर, त्यामुळे तुम्ही त्यांच्या डोक्याला खूप ताण देणं हे गरजेचं नाहीये. या सगळ्यामध्ये तुम्ही ना फक्त एकच काम करायचं आहे की सध्या तरी तिला आता फक्त आणि फक्त वाचा परत आले, पण मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये ती आता लवकरात लवकर स्मृती परत येऊन सगळं सगळं काही व्यवस्थित सांगणार आहे. प्रिया म्हणते, पण डॉक्टर मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की माझ्या आईने सायलीला तन्वी का म्हटलं असेल? यावरती डॉक्टर म्हणतात, त्याचं कसं आहे ना, ज्या वेळेला हा अपघात घडला तेव्हा छोटी तन्वी त्यांच्या सोबत होती ना, त्यामुळे त्यांच्या माइंडमध्ये तेच बसलंय. आणि जेव्हा रिक्रिएशन झालं तेव्हा सुद्धा मागे बसलेली मुलगी आपली तन्वीच आहे हे त्यांच्या मनाने मानलं आणि त्यांनी हे सगळं बोललेलं आहे. पण तुम्हाला समजायला पाहिजे की आता ही एक पॉझिटिव्ह साईन आहे, त्या लवकरात लवकर बऱ्या होऊन त्यांची स्मृती येणार आणि मला खात्री आहे की लवकरच स्मृती वहिनींना तुम्ही सगळेजण आठवाल, असं म्हणत डॉक्टर आता पॉझिटिव्ह मोडवरती हे सगळं सांगत असतात. त्यावरती आता पूर्णाजी म्हणते, खरं सांगू का तर देवाचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत आणि डॉक्टर तुमचे पण आभार. डॉक्टर म्हणतात, मी काही नाही केलेलं आहे, खरं सांगायचं तर हे सगळं सायलीमुळे झालेलं आहे आणि देवाची कृपा. सायलीने या सगळ्यामध्ये खूप मोठा डिसिजन घेतला आणि म्हणून या गोष्ट पूर्णत्वाला आली. पूर्णाजी म्हणते, हो माझ्या सायलीचं कौतुक तर आहेच. आणि मग सगळेजण देवबाप्पाचे आभार मानतात की प्रतिमाची वाचा परत आलेली आहे. इकडे आता सायली रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती अर्जुनशी खूप काही बोलण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे खरंच मला या सगळ्यामध्ये खूप भीती वाटत होती, पण खरं सांगू तर आता प्रतिमा त्यांची वाचा परत आल्यावरती मी जे केलं त्याबद्दल मला खूप आनंद होतोय. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो आणि तो सायलीशी काही बोलायला तयार नसतो. सायलीची बड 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 चालू असते, पण अर्जुन लक्ष देत नाही. मग सायली म्हणते, सर काय झालं, तुम्ही असे का वागताय? यावरती चिडलेला अर्जुन म्हणतो, तुम्हाला जरासुद्धा एकदा मला विश्वासात घेऊन हे सांगावंसं नाही का वाटलं? म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला किती रिस्क होती, आत्ताच तुम्ही ह्या सगळ्यामधून उठलेला आहात. ज्या वेळेला तुम्ही या सगळ्यातून उठलात त्यावेळेला तुमची तब्येत बरी नसताना हे सगळं करणं हे किती डेंजरस होऊ शकतं माहिती आहे का? कारण या सगळ्यामध्ये जर का तुम्हाला काही झालं असतं तर. यावरती सायली म्हणते, सर. यावरती अर्जुन म्हणतो, काही बोलू नका, तुम्ही मला काही न सांगता हे सगळं करण्याची काही गरज नव्हती. तुम्ही जर का मला काही सांगितलं असतं तर बरं झालं असतं ना. यावरती सायली आता चिडते आणि चुप्प बसा, मी जे सांगते ते नीट ऐका. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की मी तुम्हाला फोन केला होता, मी तुम्हाला फोन केला होता, पण तुमचा फोन तुम्ही उचलला नाहीत. आता अर्जुनला विचार पडतो की मी आणि फोन नाही उचलला. यावरती सायली म्हणते, हो मी तुम्हाला फोन केला होता आणि तुम्ही फोन न उचलल्यामुळे हे सगळं घडलंय आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगू नाही शकले, नाहीतर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगायला मी हे केलं होतं आणि त्याच्यातून सुद्धा मी जाणारच नव्हते. खरं तर तन्वीच जाणार होती, पण तन्वी कॉलेजला गेली होती आणि तिला वेळ नव्हता आणि त्यामुळे तिच्या काही पोचलंच नाही तिच्यापर्यंत, म्हणून मी गेले. यावरती अर्जुन म्हणतो, काय तन्वी आणि कॉलेजला? नाही, तन्वी कॉलेजला गेलीच नव्हती. आता मात्र सायली म्हणते, कॉलेजला गेली नव्हती मग कुठे होती? यावरती आता मात्र अर्जुन सांगायला लागतो, तन्वी कॉलेजला नाही तर ती माझ्यासोबत होती. आता मात्र सायली चिडते. यावरती अर्जुन म्हणतो, ऐका ना, म्हणजे मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, ती माझ्यासोबत होती पण माझ्याकडे एक महत्त्वाचं तिच्याबद्दल पुरावा सापडलेला आहे. यावरती सायली आता हे काही ऐकायला तयार नसते.
पुन्हा सुरू झालं यांचं असं म्हणत सायली इग्नोर करायला लागते. पण सायली सांगायला लागते, खरं सांगू का तर प्रतिमा त्यांना अजूनही त्यांची स्मृती जरी आठवली नसली ना तरीसुद्धा त्यांच्या मनाच्या कोपऱ्यात आपल्या मुलीबद्दल नितांत प्रेम आहे आणि ते प्रेम मला दिसलं, म्हणूनच त्यांनी ना काहीही आठवत नसताना सुद्धा हा प्रकार रिक्रिएट केल्यावरती आपल्या मुली तन्वी हिला आवाज दिला असं म्हणत सायली आता खूप भावूक होत या सगळ्याबद्दल बोलत असते आणि अर्जुन हे सगळं ऐकत असतो. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, तुम्हाला सांगू का, तन्वी म्हणजेच प्रिया ही माझ्यासोबत माझ्या केबिनमध्ये होती आणि त्यावेळेला मला तिच्याबद्दल खूप मोठा पुरावा सुद्धा सापडला होता. पण इकडे सायलीचं काही लक्ष नसतं. अर्जुन सांगण्याचा प्रयत्न करत असतो पण सायली काही हे ऐकत नसते, तिचं लक्ष याच्याकडे नसतं. अर्जुन तिला सांगत असतो, मला न तिच्याविरुद्ध खूप मोठी हे पण पुरावा पण सापडलाय तिच्या पायावरती, तुम्हाला माहिती आहे का असं म्हणत अर्जुन काही पुढे बोलणार, पण तोपर्यंत सायलीचं तिकडे लक्ष नसल्यामुळे अर्जुन विचार करतो, यांना काही सांगण्यातच अर्थ नाहीये, कारण मी काय बोलतोय यांचं लक्षच नाहीये असं म्हणत अर्जुन तो विषय तिथेच टाळतो आणि सायली बोलत असते की या सगळ्यामध्ये प्रतिमात्यांच्या मनामध्ये खोल कुठेतरी आता तन्वीविषयीची किंवा आपल्या मुलीविषयीची जी भावना आहे ना ती त्यांच्या या शब्दातून किंवा त्यांच्या या वर्तणुकीमधून दिसली. खरं सांगायचं तर प्रतिमात्या आपल्या मुलीवरती खूप प्रेम करतात असं म्हणत आता इकडे सायली बोलत असते, पण अर्जुनच्या मात्र डोक्यात असतं की प्रतिमा त्या आपल्या मुलीवरती प्रेम करत असली तरी ती मुलगी ही तन्वी नाहीये आणि हे मला सिद्ध करायलाच पाहिजे असं म्हणत अर्जुनच्या डोक्यामध्ये येणारी कल्पना आता इतकी जबरदस्त असते की त्याच्यातून प्रियाचा पर्दाफाश घरच्यांच्या समोर होणारच असतो. तोपर्यंत इकडे आता मुद्दामच प्रिया इकडे प्रतिमाच्या रूममध्ये येते, जेणेकरून डॉक्टरांनी डॉक्टर श्रद्धा यांनी दिलेली औषधं बदलून मुद्दाम प्रतिमाला वेगळी औषधं दिली जावी, जेणेकरून प्रतिमाची स्मृती परत येणार नाही. ही नालायकगिरी करण्यासाठी प्रिया रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आल्यावरती ती ओरिजिनल डब्यांची गोळी आपल्या हातात घेते. ओरिजिनल डब्यांची गोळी हातात घेतल्यावरती त्या ठिकाणी तिच्या हातात असलेल्या चुकीच्या गोळ्या ठेवते, ज्याच्याकडून प्रतिमाची तब्येत खराब होईल. प्रतिमाची स्मृती तर परत येणारच नाही, पण थोडी का फार काही तब्येतीमध्ये जर का सुधारणा होत असेल तर ती सुधारणा सुद्धा होऊ नये. याच कारणासाठी प्रियाने सेम टू सेम बॉटलमध्ये तशा तशा वेगळ्या कसल्या तरी गोळ्या आता भरून ठेवलेल्या असतात, जेणेकरून प्रतिमाला या सगळ्यामध्ये काही आठवू नये. प्रिया विचार करते, तुझा मेंदू आहे ना तो थिजलेला तो थिजलेलाच राहू दे, या सगळ्यामध्ये तुला जर का आठवलं तर मला डेंजरस आहे आणि त्यामुळे मी तुला यातलं काहीही आठवू देणार नाही आणि त्यासाठी मला कोणत्याही लेवलला जायला लागलं तरी सुद्धा चालेल असं म्हणत प्रिया त्या गोळ्यांचा डब्बा बदलते. त्यानंतर प्रतिमाच्या इथून ती हळूच काढता पाय घेते.
त्यानंतर प्रिया आता भेटायला येते ती म्हणजे महिपत नागराज यांना. महिपत नागराज यांना भेटायला आल्यावरती घडलेला सगळा प्रकार प्रिया सांगते. तिघांनाही धक्का बसतो. म्हणजे काय, प्रतिमाची वाचा परत आली. यावर महिपत म्हणतो, प्रतिमाची वाचा परत आली हा आपल्यासाठी खूप डेंजरस टास्क आहे, आपल्याला या सगळ्याचा खूप मोठा धोका होणार आहे. यावरती नागराज म्हणतो, नाही नाही महिपत, हे खरंच खूप डेंजरस आहे रे. जर का या बाईने आपल्याबद्दल काही वाचा फोडली तर आपलं काही खरं नाहीये. तू म्हणत होतास ना तेच बरोबर आहे. हिचा न त्याच वेळेला जर का कार्यक्रम आपण केला असताना तर आज कदाचित आपल्यावरती घाबरण्याची वेळ नसती आली. तू म्हणत होतास ना तुझ्या माणसांना सांगून तिचा खात्मा करायचा, तर तुझ्या माणसांनी माती खाल्ली. या सगळ्यामध्ये ती जर का गेली असती ना तर ना आत्ता ही तिची वाचा परत आले ना हे झालं असतं, ना तिची स्मृती परत येण्याचं आपलं टेन्शन असतं. यामुळे तिला मारणं हा एकच उपाय आहे. मग साक्षीमध्ये येते आणि काय बोलताय तुम्ही, कुणालाही मारणं हा कधीच एकमेव उपाय नसतो. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की तिची वाचा परत आली, अजूनही तिची स्मृती परत आलेली नाहीये. आणि यावरती नागराज म्हणतो, आणि स्मृती परत आली तर? त्यावरती प्रिया सांगते, हो तिची स्मृती परत आली तर. यावरती साक्षी सांगायला लागते, हे बघा, जरी तिची स्मृती परत आली तरी या सगळ्यामध्ये तिला कुठे माहिती आहे की तुम्ही दोघांनी मिळून ना त्या बाबूला सुपारी देऊन तिचा ऍक्सिडेंट घडवून आणायला सांगितलं आहे ते. या गोष्टी तर तिला माहित नाहीतच ना. यावरती महिपत म्हणायला लागतो, अरे तिला हे माहित नाहीये की आम्ही दोघांनी मिळून तिचा अपघात केलेला आहे, पण तिला हे नक्की माहिती आहे की ती ज्या वेळेला अपघात झाल्यानंतर धडपडत होती वरती येण्यासाठी, त्यावेळेला मी तिच्या समोर गेलो होतो. मी जेव्हा समोर गेलो होतो तेव्हा तिने मदतीचा हात मागितला आणि तो हात न देता मी तिला जळक्या लाकडाने तोंड भाजून टाकलं होतं तिचं. म्हणजे मी तिला पूर्ण जाळण्याचाच प्रयत्न केला. तिच्या नशिबाने ती कशी वाचली हे मला माहित नाही, पण जर तोंड उचकटला आणि तिने माझं नाव सांगितलं की या सगळ्यामध्ये मी तिकडे होतो तरी तिला वाचवलं नाही, तर सगळ्यांना समजणारच ना की हा अपघात मी केला होता ते. त्यावरती नागराज म्हणतो, तेच तर. आणि अपघात झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या स्पॉटवरती मी गेलो होतो, म्हणजे कुणी जिवंत नाहीये ना, त्यात कुणी काही राहिलं नाहीये ना, हे सगळं पाहण्यासाठी ज्या वेळेला त्या स्पॉटवरती मी गेलो त्यावेळेला सुद्धा कदाचित तिने मला पाहिल्याची शक्यता आहे, कारण मी इकडे तिकडे भटकत होतो. मला जरी ती दिसली नसली तरी तिला मी दिसण्याची शक्यता आहे ना. त्यामुळे तसं बघायला गेलं तर आम्ही दोघं जण खूप मोठ्या डेंजरमध्ये आहोत. यावरती प्रिया सांगते, हे तर सगळं आहेच, पण तिची स्मृती परत आली तर तिने मला ओळखलं तर, आणि त्याच सगळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामध्ये मी नसताना तिथे ना सायली तन्वी म्हणून गेली होती. ती त्या दोघांच्या सोबत तन्वी म्हणून गेल्यामुळे तिकडे आता प्रतिमाने तिलाच तन्वी म्हणून आवाज दिला. मला तर काही कळतच नाही की तिला का तन्वी म्हटली असेल. तिला खरंच आठवलं असेल का की हीच आपली मुलगी तन्वी आहे आणि म्हणून ती असं बोलली असेल का? असं म्हणत प्रिया आता घडलेला सगळा प्रकार एक्सप्लेन करत असते. त्यावरती साक्षी म्हणते, मूर्ख मुली, हे सगळं तुझ्यामुळेच घडलंय. प्रिया म्हणते, काय माझ्यामुळे काय घडलंय? साक्षी म्हणते, तिकडे तुला कशासाठी ठेवलेलं आहे? तिकडे तुला याच कारणासाठी ठेवलेलं आहे की तू प्रतिमावरती लक्ष ठेवशील आणि तिच्या हालचाली कळतील, ती कोणत्या ट्रीटमेंटला रिस्पॉन्स करते किंवा कोणते ट्रीटमेंट तिच्यावरती करणार आहेत, काय करणार आहेत तिला बरं करायला, आणि ते आपण कसं करू द्यायचं नाहीये. याच कारणासाठी आम्ही तुला जर का तिकडे ठेवलं असेल तर तू या सगळ्यामध्ये मूर्खपणा करून तिकडे गेली कुठे होतीस? जर तुला त्या ठिकाणी असतीस तर कदाचित आपल्याला हे दिवस पाहायलाच लागले नसते. मग चिडलेला महिपत प्रियाच्या जवळ येतो आणि मला एक गोष्ट सांग, ज्या वेळेला हा अपघाताचं रिक्रिएशन चालू होतं तू कुठे होतीस? कारण त्या ठिकाणी सायलीच्या जागी तूच असायला हवी होतीस. म्हणजे जर का तू तिकडे असतीस तर कदाचित सायलीच्या जागी तुला नेलं असतं आणि कदाचित काहीही न बोलण्यासाठी ती प्रवृत्त झाली असती आणि तिला बोलता पण नसतं आलं. बोल, तू कुठे गेली होतीस? आता प्रिया गडबडते कारण ती अर्जुन सोबत गेली होती. हे जर का महिपत नागराज साक्षीला कळलं तर आपले 3-13 वाजणार हे तिला माहिती असतात. त्यामुळे त त प प करत आता प्रिया म्हणायला लागते, ते मी. तेव्हा नागराज म्हणतो, बोल ना पटकन. यावर ती प्रिया सांगते, मी अर्जुन सोबत अर्जुनच्या केबिनमध्ये होते. झालं, नागराज इतका चिडतो की प्रियाचा गळा दाबायला लागतो. साक्षीला खूप भीती वाटते. यावरती नागराज म्हणतो, तुला न सोडायलाच नकोय. त्या प्रतिमाला संपवण्याचा जो प्लॅन केला ना तो तर प्लॅनपेक्षा तुला संपवण्याचा प्लॅन केला असताना तर हे जास्त बेटर ठरलं असतं. यावरती प्रिया म्हणते, मी काय केलंय? मग साक्षी म्हणते, तूच सगळं केलेले आहेस, तू काय नाही केलंस? अगं तुला तिच्या आजूबाजूला राहण्यासाठी त्या घरामध्ये राहायला सांगितलंय ना, तिच्या प्रत्येक हालचालीवरती लक्ष ठेवायचं आहे ना. मग सायली तिच्या प्रत्येक हालचालीवरती लक्ष ठेवून सायली तिच्या पुढे मागे करत हे सगळं जर का स्वतः करत असेल तर तू काय झोपा काढतेस? तुला कळायला पाहिजे की ती तुझी आई आहे, त्याचं नाटक तरी करायला पाहिजेस ना तू. असं म्हणत इकडे आता साक्षी प्रियाला चांगलंच खडसावत असते. प्रिया चांगलीच हादरलेली असते कारण एकाच वेळेला महिपत, नागराज आणि आता साक्षी या तिघांनी प्रियाला चांगलंच फटकारलेलं असतं. प्रिया बोलण्याचा प्रयत्न करत असते, या सगळ्यामध्ये माझी काय चूक, पण तिघेही जण प्रियाच्या अगेन्स्ट असतात. पण त्यानंतर महिपत म्हणतो, हे बघा काहीतरी करायला पाहिजे, या प्रतिमाचा कार्यक्रम आपल्याला करायलाच पाहिजे आणि त्या सगळ्यासाठी तिघांचं काहीतरी प्लॅनिंग ठरत असतं.
तोपर्यंत इकडे आता प्रतिमा बरीच बदललेली असते. म्हणजे आता तिची नुसती वाचाच परत आलेली नसते, तर या घराबद्दलची तिची भीती पण कमी झालेली असते. कारण आधी नुसतं किचनमध्ये येण्यासाठी अगदी घाबरणारी प्रतिमा आज प्रसाद करण्यासाठी, म्हणजे आता गणपती विसर्जनाचा दिवस असतो आणि गणपती विसर्जनाचा प्रसाद करण्यासाठी स्वतःहूनच किचनमध्ये आलेली असते आणि ते पण सगळे उठण्याच्या आधी, सायलीच्या आधी आणि ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली असते. तोपर्यंत सायली उठून खाली येते. सायली उठून ज्या वेळेला खाली येते त्यावेळेला पाहते तर काय, प्रतिमा चक्क सुंदर तयार होऊन साडी नेसून गणपती विसर्जनाचा प्रसाद तयार करत आहेत. त्यावरती आता इकडे सायली म्हणते, प्रतिमा आत्या, अहो तुम्ही गणपती विसर्जनाचा प्रसाद करताय का इतक्या लवकर उठून सगळं? अहो मला उठवायचं तरी होतं. यावरती प्रतिमा तिला खुणेनेच सांगते की हो मी उठले होते आणि म्हटलं तू येईपर्यंत किंवा तू उठेपर्यंत जेवढं प्रिपरेशन करता येईल तेवढं करून ठेवूया, असं म्हणत प्रतिमा आता सायलीला समजावते. त्यावरती सायली म्हणते, मी तुम्हाला मदत करू का? प्रतिमा तिला खुणेने सांगते, तू हे हलव, मी तोपर्यंत बाकीची तयारी करते. प्रतिमा बाकीची तयारी करेपर्यंत सायली ते हलवायला लागते. तोपर्यंत सगळेच जण आता खाली येतात. सगळेजण खाली आल्यावरती सगळ्यांचं लक्ष पहिल्यांदा किचनमध्ये जातं. किचनमध्ये स्वतःहून भाग घेत काम करणारी प्रतिमा बघितल्यावरती सगळ्यांनाच जरा धक्का बसतो, कारण प्रतिमाचं आत्तापर्यंतचं वागणं बघता प्रतिमाला या सगळ्यामध्ये बाकी काही आठवत असेल नसेल यापेक्षा प्रतिमा या सगळ्यांच्या मध्ये मिक्स होत नव्हती हे महत्वाचं होतं आणि आत्ता सध्या ती सगळ्यांच्या समोर मिक्स होत आहे हे सुद्धा पूर्णाजीसाठी खूप महत्वाचं असतं. आणि आता पूर्णाजी, रविराज, चैतन्य, अश्विन, प्रताप आणि सगळेच जण एकटक हे पाहायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण हे पाहत असतात त्याच वेळेला आता मात्र अर्जुन आणि इकडे आता अस्मिता हे सगळं पाहत बसतात. आणि आता पूर्णाजी म्हणते, रविराज रविराज, अलभ्य लाभ अलभ्य लाभ. म्हणजे खरं तर आपल्याला विसर्जनाचा गणपतीचा प्रसाद हा प्रतिमाच्या हातचा आणि एक हात सायलीचा, या दोघींच्या हातचा जेव्हा गणपती बाप्पाला नैवेद्य लागणार ना, बापरे मला तर इतका आनंद होतोय ना की या दोघींच्या हातचा नैवेद्य मिळाला ते बाप्पा तर इतके खुश होतील. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, हो तर बाप्पा तर खुश होतीलच, पण तरी सुद्धा सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाप्पा गेल्यावरती हा प्रसाद खाण्यासाठी आपण सगळेजण अगदी सगळे ताव मारणार आहोत, ही गोष्ट सुद्धा खरी आहे. असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता मात्र कधी एकदा बाप्पा गेल्यावरती आपल्याला हे खायला मिळेल असा विचार करत असतो. सगळेच जण आता मात्र प्रतिमाकडे पाहत असतात. सायली आणि प्रतिमाची जोडगोळी अगदी सुंदर असते. त्यावरती सायली म्हणते, मी काही नाही हं केलं, मी उठायच्या आधीच प्रतिमा आत्यांनी हे सगळं करून ठेवलेलं होतं.
असं म्हटल्यावरती मग मात्र सगळेजण प्रतिमाकडे पाहायला लागतात आणि आता पूर्णाजी म्हणते, खरंच प्रतिमा किती छान, म्हणजे तू या घरामध्ये स्वयंपाक करताना बघून मला खूप छान वाटलं. कल्पना पण तिचं कौतुक करायला लागते. आता सगळ्यात मोठा ट्विस्ट इथेच येतो. कल्पना म्हणायला लागते, प्रतिमा अगं उपवासाचा ते काही केलेस ना तू प्रसादाचं, त्याचा वास तर खूप छान येतोय, काय काय टाकलेस तू ह्याच्यामध्ये? असं म्हणत ती प्रतिमाला याच्यामध्ये काय काय टाकलंय असं विचारायला लागल्यावरती प्रतिमा या सगळ्यामध्ये काय काय टाकले हे सांगण्यासाठी तोंड उघडते आणि काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आता त्याच्यामध्ये काय टाकले, ड्रायफ्रुट्स, कसा रवा भाजलाय किंवा अजून काय हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना प्रतिमा तोंड तर हलवत असते, पण तोंड हलवताना तिच्या तोंडामधून शब्द काही फुटत नसतात. आता प्रतिमाची ही सिच्युएशन बाकी घरचे सगळे पाहत असतात आणि नक्की प्रतिमासोबत काय होतंय हे कुणालाच कळत नसतं. प्रतिमा पुन्हा एकदा तोंड हलवते, पुन्हा एकदा तोंड हलवून ती काही सांगण्याचा प्रयत्न करते. तिला असं वाटतं की आपण बोलतोय पण तोंडातून शब्द निघत नाही. कदाचित प्रियाने बदललेल्या औषधाचा हा परिणाम असू शकतो. मग आता कल्पना म्हणते, काय झालं प्रतिमा, अगं तू काय बोलतेस ते मला खरंच कळत नाहीये, सांग ना काय झालं? असं म्हणत आता कल्पना पुन्हा एकदा प्रतिमाला यात काय काय टाकलं असं विचारलं असता प्रतिमा पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करते पण तोंडातून शब्द फुटत नाही. सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा अगं तू काय बोलतेस, बोल ना, काल तर तू बोलत होतीस ना, मग आज काय झालं, बोल की. प्रतिमा बोलण्याचा प्रयत्न करते, शब्द न फुटत असताना अस्मिता म्हणते, प्रतिमा त्या काल तर तू एक दोन शब्द तर बोलली असशीलच ना, मग आज काय झालं? यावरती सायली म्हणते, आत्या अहो तुमचा आवाज परत आला होता ना, बोला ना, बोलण्याचा प्रयत्न करा. प्रतिमा आता काही शब्द बोलण्याचा प्रयत्न करत असते पण तिच्या तोंडातून आवाजच फुटत नाही आणि सुभेदार किल्लेदार या सगळ्यांची वाचा बसते, कारण प्रतिमाचा आलेला आवाज परत गेला. सिरियसली काय घडलंय, हे कसं घडलंय, हे कुणामुळे घडलंय हा विचार करत रविराज आणि बाकी सगळा परिवार खूपच चिंतेत असतो आणि इकडे सायली पण चिंतेत असते. असं काय घडलं असेल ज्याच्यामुळे प्रतिमा त्यांना बोलता येत नाही. प्रतिमा तोंडावरती हात ठेवून मला बोलता येत नाहीये, बोलता येत नाहीये असं सांगत असते आणि घरचे सगळे हतबल होऊन हे पाहत असतात. फायनली प्रतिमाची आलेली वाचा परत गेलेली असते ते म्हणजे प्रियाच्या औषधामुळे. पण त्यानंतर सायली अर्जुनची जबरदस्त युक्ती प्रियाला या सगळ्यातून बाहेर काढणार असते. आता मात्र प्रिया अडकणार असते ज्या वेळेला सगळे घरातील मंडळी खेळ खेळण्यासाठी बसतात. अर्जुन सांगतो ट्रूथ आणि डेअर.
ज्याच्याकडे बाटलीचं तोंड येईल त्याने ना दुसऱ्याकडे बाटलीचं ज्यावेळेला अपोजिट पार्ट असेल ना, तो माणूस जे सांगेल ते काम करायचं. आता ट्रुथ डेअरच्या वेळेला अर्जुन आणि इकडे प्रिया यांच्याकडेच ती बॉटल येते. मग अर्जुन सांगतो, हे बघ तन्वी, मी जे सांगेन ते कर. प्रियाच्या बाजूला चैतन्य बसलेला असतो. मग प्रियाचा आता अर्जुन हा पाय पुढे करतो. त्यानंतर आपला उजवा पाय आपल्या डाव्या मांडीवरती घेतो. सेम टू सेम प्रिया तसंच करते. त्यावेळेला चैतन्य ही खूण पाहतो आणि त्यानंतर चैतन्य म्हणतो, मी पाहिले ती खूण नाहीये, तो प्लेन आहे पाय. यावरती अर्जुन म्हणतो, शुअर? चैतन्य म्हणतो, हो, पण ही गोष्ट सगळ्यांच्या समोर कशी आणायची? अर्जुन म्हणतो, तू बघ आता मी काय युक्ती करतो ती. अर्जुन सगळ्यांच्या समोर प्रियाचं सत्य कसं आणणार, पाहणं रंजक ठरणार.